नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण सकाळ सकाळी आलो शेतामध्ये, तर आपल्याला दिसले पेरू. तर पेरू खूपच लागलेले दिसले मित्रांनो, कारण की आम्ही इतर कामामध्ये लक्ष राहिल्यामुळे तर आपलं पेरूकडे लक्ष नाही. तर मित्रांनो, आपलं पेरू ना खूप लागलेले पाहू शकतो तुम्ही, अशा पद्धतीने पेरू खूप लागलेले, काही पिकलेले पण आहे त्याच्यात मध्ये. तर अशा पद्धतीने पेरूचं झाड आहे, एकदम गावरान पद्धतीत पेरू आहे आणि त्याला काय आपण फवारणी वगैरे करत नाही मित्रांनो. तर फवारणी हा आपण विषयच नाही, फक्त फळं येतात त्याला आणि फळं येतात आणि आपण फळं खातो, त्याला आपण काही फवारणी वगैरे करत नाही. आणि असं मोठे मोठे पेरू आहेत, तर खूप सगळे फांदी फांद्यांना भरभरून असं पेरू लागलेले आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण झाडाला लागलेले पेरू आहेत. तर पेरू आता आपल्याला पिकलेले काही दिसत आहे, तर आपण ते असे असं पिवळं दिसलं म्हणजे ते काही पिकलेले असतात, असं नक्क गा गाडून पाहावं लागतं म्हणजे ते पिकलेलं असतं मित्रांनो. असं पद्धतीने आपलं पेरूचं झाड आपण लागवड केलेलं होतं मित्रांनो. तर त्याचे पेरू आपल्याला खूपच खायला मिळत आहे आणि ते तुम्ही पाहतच आहे. तर हा असा पद्धतीनं आपला एक मोठा पेरूचं झाड आहे मित्रांनो, पाहू शकता हा पेरूचं झाड आहे. तर अशा पद्धतीने लई मोठा झालेला आहे, लई उंच आहे, असं एवढं उंच झालेलं पेरूचं झाड आहे. आणि आपला हा पेरू त्याला भरपूर लागलेले आहेत आणि काही पिकलेले पण आहेत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता हे पिकलेले पेरू तुम्हाला दाखवतो, हे जे आहे पिकलेले आहेत मित्रांनो. तर आपल्याला पिकलेले पेरू तोडण्यासाठी वरती चढावं लागेल मित्रांनो, म्हणून आता आपल्याला जावं लागणार आहे वरती, झाडावरती चढावं लागणार मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं पेरूचं झाड पूर्ण भरून निघालेलं आहे आणि भरपूर असं त्याला पेरू लागले मित्रांनो. तुम्ही पाहू शकता खूपच असं म्हणजे त्याला आपण फवारणी वगैरे काही देत नाही, फक्त लावून दिले आहे आणि पेरू खायला मिळते मित्रांनो. पण आपल्याला भरपूर पेरू आपण खातो आहे, लगेच सारखं फळं त्याला चालू राहतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपण एक शेतात कुठलेही एक फळं असो, कोणत्याही फळाचं झाड लागवड लागवड केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या झाडापासून आपल्याला असं फळं खायला मिळतात मित्रांनो. म्हणून आपण झाडं शेतात लागवड केले पाहिजे फळांचे. व्हिडिओ आवडते लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचे. जेवण जय किसान मित्रांनो.